बे साला बहुत लगा तेरे को. एक मिनट रुक, इधर इधर देखो, इधर कितना लगा?
आगे चले जाओ, वहाँ पर हॉस्पिटल हमारा, वहाँ पर सब कुछ मिल जाएगा तुम्हें, वहाँ लगवा लो.
ओह ओह, और पीछे किधर लगा? इधर पीछे किधर लगा है? ओह शिट, अबे तेरे को कितना लगा है? पागल है. अरे उसके पास पट्टी है, तू चल.
पट्टी है वो रात की तुम ले जाएगा बहन चोद.
अरे तू चल यार. भाई कहाँ कहाँ पे? यहाँ पे करवा दिया, यहाँ पे करवा दिया, यहाँ पे, यहाँ पे करवा दे. नीचे देखा ना. ओ शे, ओ हो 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 हो. शाळेत पडली बघा सायकल. तेव्हा इथं हांड्याला समजा तिरका ह्या बघितला हवा. वरनं एक जरी सरळ दगड आला नाहीत ना, भूम करून समजत खाली त्याचं वरनं स्लायडिंग झालेली आहे इथनं बरे. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी एम एच फोर्टी फाय रायडर. स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या का आम्ही हे का सकाळ सकाळी या रात्री या टेंटमध्ये मी झोपलेलो होतो. माझ्या टेंट माझं मी लावलं होतं काल रात्री या इथं, नंतर ना काढलं ही म्हणली आमच्या टेंटमध्ये, मग या टेंटमध्ये झोपलो. नंतर ना आता ही जी पॅकिंग चालू आहे. भाई नहाना या नहीं आज?
सचिन शर्मा.
नहाना या नहीं?
नहाना है पीछे
कहाँ पे है? चलो ठीक है.
कच्छा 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 कच्छा
हाँ कचरा कचरा.
कच्छा.
भाई तो नहाएगा नहीं? नहाएगा. असं मंदिर में छोड़ दिया. हे माझं सामान सामान काढतो. सायकलवर लावली मी. सायकल सगळं सामान पॅक करतो आणि नंतर मग आता पुढे निघायचं बघू आपण. चला सायकल समजी पुसून घेतली एकदम रेडीमध्ये. बघा तुम्हाला सायकल जरा माझी थोडी चकाचक दिसत असेल, पण समजात मेन गोष्ट माझ्या काय झाली तुम्हाला माहिती का? माझी आज गिअरची केबल तुटली आहे. ही बघा बघा गिअरची केबल तुटली. सध्या आता गिअर बदला नाही बघा. हे बघा हे बघा, ही वर जाय ना का बघा लाल ग. आता इकडलं बघा कसं वर जाते बघा. हे बघा इकडं लाल ग नाही बघा. ही पाठीमागचा आहे, इथला पुढला मेन आहे ना, हेच वर्किंग व्हाय ना. या केबल तुटली. आता पुढं सायकल दुकान नसणार नाही, सायकल दुकान श्रीनगरमध्ये पाठीमागं आहे. पण आता मी केदारनाथला फिरवून निघालोय. गेल्या बारच्यानं माझा प्रॉब्लेम ब्रेकचा श्रीनगरमध्ये सॉल्व्ह झाला होता, म्हणून ह्या बारच्यानं श्रीनगरमध्ये सॉल्व्ह होऊ शकत नाही. माघारी तर श्रीनगरमध्ये हेच काम करायचं असं विचार आहे. आता आंघोळ करू, दोघं जण खाली येते. अजून माझं सामान सगळं पॅकिंग केलं असं मस्त मध्ये पुसून घेतो आणि मग निघतो पुढे. चला ओके. माझी समजा आंघोळ झाली मस्त मध्ये समजी. पायाची मी पट्टी बदलून घेतलेली, काही अडचण नाही. आज मी स्वतः हाताने पट्टी बदलून घेतली. आता फक्त मला निघायचं आहे, त्याआधी मला जेवण करायचं आहे. आमचा ट्रिगर्ड इंसान तिकडे बसला आमचा. चल ना भाई खाना खाने. क्या बात कर रहा है यार, हो गया तेरा? कब हो गया? सही में हम खा ले, बैठो साथ में तो बैठो, आ जाओ चलो.
इथं आपल्या विषयास लाग तीन सायकल येते आपल्या समजा मिळून तीन सायकल येते. चला तुम्हाला समजायची ओळख करून देतो. भाई नाम बताओ कहाँ
मेरा नाम गुलशन यादव है और मैं यूपी इटावा का हूँ।
और कहाँ से कहाँ पे यात्रा चल रही है अभी ये?
भाई जी मेरी इटावा से ऑल इंडिया।
ऑल इंडिया. अभी केदारनाथ जा रहे हो? अच्छा, कैसा लग रहा है साइकिल पे एक्सपीरियंस कैसा है अभी?
एक्सपीरियंस एकदम मस्त है, बिंदास जिंदगी है, बहुत अच्छा।
अच्छी लगती है ना एकदम? चलो.
एक चीज़ और कहना चाहूँगा भाई, अगर जो बाइक वाले हैं ना, बाइक से राइड करते हैं, वो राइड नहीं करते, वो ऐसे एक्सीलेटर करके वो निकल गए।
हाँ हाँ बोलो. हाँ
भाई मेहनत करो, दर्द महसूस करो, तब लगेगा कि तुम राइडर हो।
हाँ तभी जाके, हाँ और तब जाके पता चलता है कि हाँ उनको, हाँ ठीक है.
जाओ, तुम्हें खुशी महसूस होगी एक बार।
फिर मेरे को जाओ बोल रहा है ये, इसको बाद में बताऊंगा मैं. हाँ जी भाई कहाँ से हो?
हर हर महादेव।
हर हर महादेव. भाई कहाँ से बताओ?
जी मैं राजस्थान में टोंक जिला है, वहाँ से हूँ और अभी हिमालय चार धाम और पंच केदार की साइकिल यात्रा।
अच्छा अच्छा, चार धाम की यात्रा में निकले पड़े हो. अच्छा अभी कहाँ पे जाओगे अभी यहाँ से?
अभी फिलहाल केदारनाथ का भी है, फिर मैं सोच रहा हूँ कि चोपटा होके गंगोत्री यमुनोत्री पहले कर लूँ, फिर मेरे एक साइड सारा हो जाएगा, कि नहीं तो मेरे को उल्टा चक्कर काटना पड़ेगा।
हाँ वो भी सही है. चलो ठीक है, कोई बात.
भाई इक्कीस हज़ार की है, Kodiaq Alpha Pro second generation.
एक अच्छा एक्सपीरियंस मस्त है. साइकिल में और बाइक में क्या फर्क दिखता है चलने में?
बाइक में ये है कि बाइक से आप स्पीडली निकल जाते हो, साइकिल से आप सारी चीज़ें अच्छे से देखते हुए निकलते हो आसपास की चीज़ें।
बस बस बस. सकाळ सकाळ आपल्या सफरला सुरुवात झाली आणि एकदम मस्त मध्ये निघालेलं आहे. ऊन पडलेलं आहे. सकाळचा टायमिंग झाला आहे नऊ वाजून दहा मिनिटं आणि सध्या थोडं नॉर्मल प्लेन रोड लागला त्यामुळे बरं वाटत नाही, तर चढ असल्यावर जरा थोडं लई ताप होतो मला. आणि धारादेवीचं मंदिर फक्त आणि फक्त एक किलोमीटर आहे. धारादेवीचं एक रहस्य तुम्हाला मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं. आईचा फोन आला मला. आईचं जर बघितलं ना तेव्हा ही ही आहे बघा ही धारादेवीचं मंदिर, जे चार धामची रक्षा करते ती ही देवी आहे. आता तिला पुढनं आपला वाटत जायला पुढनं लेफ्ट राईट खाली जायचं. मंदिरापाशी पडल्या साईडला एक ब्रिज आहे, तुम्हाला मी खाली गेल्यानंतर दाखवतो. बाकीचा नजारा एक नंबर आहे बघा. हे बघा नजारा एक नंबर बघण्यात बघा एकदम भारी आहे. चला निघू पुढं. मंदिराचा हे द्वार आहे पुढल्या साईडला. ही बघा भाई पाण्याचं समज समज मंदिर आहे पाण्याचं. हे एक लई मोठं रहस्य आहे. ही देवी चारी धामची रक्षा करते, चारी धामची रक्षा करते. जेव्हा हे मंदिर तुटलं ना तेव्हा त्यावेळेला केदारनाथला धोका आहे असं माणसं म्हणते ती. पण बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. आता बघू कुठपर्यंत खरं आहे कुठपर्यंत खोटं आहे ते. ओ आता घंटी हित आहे.
तर ही धारादेवीचं मंदिर आहे या. आणि धारादेवी तुम्हाला जरा थोडं मी सांगतो, जरा थोडं उलगाडून सांगतो हे धारादेवीचा अर्थ कसा होत होती. धारादेवी भावांनो सात भावांच्या पाठीवर झालेली एक बहीण होती, तिचं नाव धारादेवी होतं. आणि मेन गोष्ट म्हणजे जी सहा भावभावची होती नाही, सहा भावभाव होतं. हे भावभावांचं जेवढं बी काय होतं ना तेवढं यांची बहीणच होती, जेवढं काय होतं तेवढं. आणि बहीण ही बहिणीला जे लई जास्त मानायची विषय ते त्या टाईमला भावना इतका मोठा झाला का नाही, या हिच्या पाठीमागं ग्रहमान लागलं, धारादेवीच्या पाठीमागं ज्या टाईमला ग्रहमान लागलं तेव्हा ही तेरा वर्षी होती. तेरा वर्षी असताना ती त्यातले सात भावामधले चार भाव मेली. चार भाव मेल्यानंतर ना दोन भावांना असं वाटायला लागलं की धारादेवी ही खूप जास्त आपल्यासाठी मोठी मुसीबत आहे. त्यावेळेस ह्या दोन्ही भावांना काय केलं ना, हिचं मुंडकं मुंडकं कापलं, मुंडकं वेगळं शरीर वेगळं केलं आणि ज्या टायमिंगला ही नदी वाहत होती ह्या नदीमध्ये सोडून दिलं. आणि ही ज्या टायमिंगला जेव्हा मुंडकं होतं ना, मुंडकं ह्या गावामध्ये ह्या धारा ह्या धारा ह्या गावामध्ये आलं. आणि ज्या टायमिंगला ह्या गावामध्ये हिचं मुंडकं वाहत आलं ना तेव्हा रस्ते म्हणजे ह्या इथं आसपास एका माणसानं बघितलं ते मुंडकं वाहत आलंय. जेव्हा ते मुंडकं वाहत आलेलं जे एका माणसाला दिसलं इथं तेव्हा त्या माणसाला ती मुंडकं डायरेक्ट अचानक म्हणलं त्या ते त्या टायमिंगला ही नदी आहे ना, ही नदी त्या टायमिंगला लई जास्त वाहत होती. वाहत असताना ह्या माणसाने विचार तर केला, त्यानं मुंडक्याला घेऊन या साईडला, पण नदीचा प्रलय लय मोठा होता त्यामुळं ही माणूस तिथं वाचवायला गेला नाही. पण त्या मुंडक्यामधनं अचानक आवाज आला की तू मला वाचव आणि एका सुरक्षित ठिकाणावर ठेव नेऊन, आणि जिथं तू मला नेऊन ठेवशील तुला मी शब्द देते की तुझं तिथनं तुला ऑटोमॅटिक शिडी बनतील आणि तू डायरेक्ट जमिनीवर येशील नंतर ना, असं काहीतरी इथं आहे. आणि त्यानंतर ह्या धारादेवीचं असं इथं वध झाला हिचा. नंतर ना ही जी जी मुंडकं होतं ना ते खाली होतं, पण नंतर ना इथं मंदिर म्हणून इथं वर घेतलं. आणि असं पण म्हणते की ज्यावेळेस ह्या मंदिराला ज्यावेळेस काय होईल ना त्यावेळेस केदारनाथवर हानी येणार असं बऱ्याच जणांचं म्हणते म्हणणे. तर हे ती मंदिर आहे इथं कंपल्सरी पाण्याच्या आतमध्ये असं काहीतरी आहे भावांनो. धारादेवीचं रहस्य मी तुम्हाला सांगितलं, असं काहीतरी आहे. बरोबर वाटतंय ना तर भावांनो एक लाईक करून जावा, आपल्या एक फॉलो करून जावा. निघालो केदारनाथला. सांगायचं राहिलं हे अवतार कुठला आहे, ही काली माताचा अवतार, ही फक्त सांगायचं राहिलं, म्हणलं लास्टला ही पण सांगून टाका, म्हणजे डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलं सगळ्या गोष्टी समजतात त्या. तर ही काली माताचा अवतार आहे ह्या देवीचा. चल लागलाय बघा आता, ते काही एकाच्या मागे एक, एकाच्या मागे एक, एकाच्या मागे एक निघालोय. असा काहीतरी नजारा आहे बघा एकदम मस्त मध्ये. तेव्हा तिकडे वर जायचं असा चढ आहे बघा काहीतरी <laughs> मज्जा. हो माझे माझे निघाला ऑटोमॅटिक घर बदलला, घर बदलला, घर बदलला, हो हां घेर निघला.
वरनं एक जरी सरळ दगड आला नाहीत ना, भूम करून समजत खाली आहे. त्याचं वरनं स्लायडिंग झालेली आहे, इथनं बरं डासून गेलंय खाली, बघू शकताय. आणि माझ्या पाठीमागं तुम्ही बघताय वा, गर्दीच गर्दी समजी. आणि निघायला या रस्ता एकदम डेंजर आहे इथं. आणि हे होऊन घ्या माझ सायकल या एकदम डेंजरमध्ये आहे भावांनो. आणि हे काही बघा इथनं आता वर निघालो या. असं वाटतंय ना एकदम लडाखमध्ये आले का असं फील व्हायला लागले, कारण हे डोंगरदऱ्या हे असं पाणी नंतर नी स्लायडिंगचं रस्ता असं वाटतंय. पण इथं जास्त थांबणं हे चुकीचं आहे. लवकर लवकर फुट निघून जास्त वेळ ना मग आपली अपघात होईल. चला फायनली आता शिक उतार लागला या. हो आता उतारच आहे, लांबपर्यंत उतार आहे बहुतेक वाटतंय आता. तेव्हा इकडे दिसतंय या. हाय हा उतार आहे का? उतार लागला. लय मेहनत घेतली रे, लय मेहनत घेतली खरंच. हा आज एक बरं वाटायला लागलं या. तर रस्ता आहे, आपण त्या रस्त्याने आलतो तेव्हा ती वरला रोड बघितला तेव्हा ती रोड आहे, आपण त्या रस्त्याने आलतो आता. आणि वरनं तुम्हाला मी खाल्लाय बाहेर रस्ता दाखवलेला. चढ झाला चालू इथनं, चढ झाला चालू इथनं, चढ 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 झाला चालू होता बघा इथनं. हा ना पांडेला आता गणपराव मला जेवायचं काहीतरी काय लागून भूक लागली त्या सकाळी कधी नाश्ता केला अजून काही नाही खाल्लं मी. केदारनाथच्या घाटामध्ये आलोय ना, आपल्याला आपल्या इकडले महाराष्ट्रातली नाही ती मिळणार असं कधी होऊ शकत नाही. प्रोफेशनल बाईक रायडर आपल्याला भेटली, तुम्हाला दाखवतो मी ह्या इकडे. एम एच अकरा कुठला आहेत आपण?
सातारा.
हा अरे वा सातारा लय जवळ आहे राव.
सातारा.
मग वहिनी काय चाललंय? बरं आहे. आता कुठं केदारनाथला?
केदारनाथ.
गावा निघला होता तिकडं?
आज चौथा दिवस आहे.
चौथा. अरे वा एकच नंबर. ही बघा बघा आज निघल्या ताई. मी यांच्या संग थोडं थोडं बोलणं करतो मग नंतर तुम्हाला भेट. ए दुसरा सायकलला पडला पाठी पाठीमागं पल्लाकडे कसं काय पल्ला पल्लाकडे सायकल येऊन. अरे आंबुलन्स पण साईडला जो बाय काय अडचण नाही ह्याला भरतो लगेच. साइकिल पडली. एम्बुलेंस साइड में खड़ी है, चल डाल दे उसमें. कैसे गिरा तू? कैसे?
चल गया, गाड़ी आ रही थी तो मैं क्या इधर चढ़ाया,
किधर चढ़ा दिया? अबे तेरे को कितना लगा है?
पागल है।
अरे उसके पास पट्टी है, तू चल.
बट ये वो रात की तुम ले जाएगा बहन चोद के।
अरे तू चल यार, तू चल पहले उधर, चल इधर साइकिल खड़ी करता हूँ मैं. तू चल पहले, तू चल वहां पे, मैं साइकिल तेरी खड़ी करता हूँ. भाई पट्टी वगैरह है आपके पास? अभी इसको लगा है, साइकिल से गिर गया. एम्बुलेंस में कुछ नहीं होता,
अंकल जी हो गया
चलाई चलोगे ना रुपया बाजार के लिए जाओगे।
इसमें कुछ नहीं है अभी.
अरे यहाँ नहीं है, चाबी नहीं है इसकी।
कोई नहीं कोई नहीं कोई नहीं कोई नहीं कोई कुछ नहीं है।
एम्बुलेंस होती है, एम्बुलेंस में सब होता है ना.
भैया होता है ये आंखों का वाली है, आंखों वाली है।
दिखा दे बे साला, बहुत लगा तेरे को. एक मिनट रुक, ये दिखा इधर देख, इधर कितना लगा?
आगे चले जाओ, वहाँ पर हॉस्पिटल हमारा, वहाँ पर सब कुछ मिल जाएगा तुम्हें, वहाँ लगवा लो।
ओह ओह, और पीछे देख, किधर लगा? इधर पीछे किधर लगा है? ओह शिट, बहुत लगा यार, गाड़ी देखनी पड़ेगी तेरे को तो.
वो तो मैं पता भाग गया है, उठ के एकदम भाग दिया।
अरे साला तो वो मेरे को लोग बोले ना कि ये है, रुको गाड़ी देखता हूँ मैं, कोई कोई गाड़ी में बैठा के देता हूँ, रुको रुको.
कोई नहीं कोई नहीं, मैं मैं साइकिल चला लूंगा।
क्या साइकिल लगा है इतना ज़्यादा, साइकिल कहाँ पे चला लेगा?
कोई नहीं कोई नहीं यार,
अरे कितना लगा है, रुक जा यार तू. अरे तू जा ना यार, तेरे को लगा है. अरे साइकिल एक्सीडेंट हो गया, साइकिल यात्री है हम, और ये अचानक से गाड़ी के आगे आया ना, तो तू बैठो जल्दी जा, अस्पताल में लेगा तू साइकिल के पास जा.
बैठो यहाँ बैठो।
मैं इसको पट्टी करवाया ना, यहाँ पे छोड़ देना, ठीक है? तू तू पहले ऊपर दे, यहाँ पे रख देना. हाँ भाई वापस आना, ठीक है?
Okay okay.
हाँ. मिल गया. मला तर आधी वाटलं ह्याला लय थोडं लागलंय, पण मला नंतर ना कळालं ह्याला लय जास्त लागलंय. तर ही सायकलीला पण लय घोटाळा झाला या. तर माझी सायकल तर ये, मी काय करतो सायकल घेऊन ह्या इकडे येतो. शाळेत पडली बघा सायकल. तेव्हा इथं हांड्याला समजा तिरका ह्या बघितला हवा, विचार करा बा सायकलला एवढं झालं म्हणल्यावर त्याला बेकार किती लागले राव. तरी पण म्हणतोय काय नाही होत मला, चला सायकलीवर. आता गाडी तो मी त्याला बसून दिलंय. सायकल आधी मिनिट बघतो ती कुठे गेलं.
एक तास झालं बसलोय मी इथं. इथं नंतर दुसरा भाऊ पण पाठीमागणं आला. अं, आम्ही दोघं जण पुढं आलो होतो, हे पाठीमागं होता, सायकल ढकलत होते. मग आता मी आ- अर्धा पाऊण तास झालं इथं बसलोय मी. त्याला दुकानात पुढे लावलं, मग तुम्ही बघितलं. आता त्यांना फोन केला, आता बघू आता काय कुठपर्यंत आलाय माघारी, बघू आता थांबा दोन दिवस. ही बघा बघा, हे आता आलंय भाई. कहाँ कहाँ पे? यहाँ पे करवा दिया, यहाँ पे करवा दिया, यहाँ पे, यहाँ पे करवा दे. नीचे देखा ना. ओ शे, ओ हो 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 हो, ओ भाई, ओए, अरे तर काय असं पडलं हे मागाशी दोघांच्या इथं पडलं या. अभी साइकिल चलाने को नहीं आएगी तेरे को? एक काम कर, साइकिल डाल दे किसी में, लोड कर दे. अभी साइकिल से इसको लोड करना पड़ेगा. ये लोड करके आएगा, आप आगे चलते हैं थोड़ा बहुत.
पैदल चलो,
धीरे धीरे ले चलते हैं ना,
ये लग रही.
पैदल चलो।
रुद्रप्रयाग में रुकेंगे वैसे भी।
दर्द कर रहा है? दर्द कर रहा है क्या? है, दर्द कर रहा है? बहुत दर्द है थोड़ा. अब ये पट्टी कब बदलने के लिए बोल दिया?
देखिए ये क्या हुआ। अब दवाई का खर्चा,
तू मेरा बड़ा भाई बन गया, देख मेरे को पट्टी लगी है.
दवाई का खर्चा तुम लोगों को देना पड़ेगा, मैं घर पर आप नहीं कर सकता।
हे मला पण इथं पट्टी लागली, भावाला पण पट्टी लागली. या भयंकर सिच्युएशन झाली होय, भयंकर एकदम. हे हो का इथं बघा, हो का ही बघा, हो का कसं खाता या. ही बघा, हो का रक्त निघतंय बघा इथनं. एक मुक्का मारता हो, ठीक आहे. ही बघा, हो का
बाहर आ गई।
बेकार होय, लय बेकार.
ब्लड नहीं है भाई, वो लिपस्टिक लगवा रखा है।
कहाँ से हो?
गुजरात वापी।
पैदल यात्रा.
भोलेनाथ की भी लीला समझ में नहीं आती। साइकिल टूटी, मैं वहां था, वहां पे गया, फिर भाई आया, पहले नहीं आया यहाँ पे।
हाँ, ये बात तो सही बोले.
दर्द देना जानते हैं आप, देते रहो, हम भी वो है, हटते नहीं, पीछे ढीठ कहते हैं।
हाँ हाँ, ही खरी गोष्ट आहे या. और आम्ही आता का आम्ही आता अं, रुद्रप्रयागच्या पाठीमागं दोन किलोमीटर आणि दोन किलोमीटर पाठीमागं असताना आपल्याला हा ब्रिज मिळतो आणि या ब्रिजमधनं आम्ही आता केदारनाथकडे निघालेलो या. म्हणजे असं समजा की अं, रुद्रप्रयागमधनं आम्ही आता केदारनाथला निघालेलो या. पाठीमागं थांबायला जागा बघत होतो आम्ही. एक जणाला परमिशन मागितली, पण ते म्हणला मालकाला विचारतो. ते मालकाला त्यांना फोन केला, मग त्यांना फोन केल्यानंतर मालक म्हणलं इथं वाघ येतो या, त्यांच्या जबाबदारीने थांबायला थांबू द्या, कारण की कालच वाघ येऊन गेला या. त्यांना व्हिडिओ दाखवा आम्हाला. तर म्हणलं हे ठिकाण नका म्हणलं. मग पुढं इथनं जावा म्हणली. अं, हे काय इकडे खाल्ल्या साईडला इकडं अं, ही दिसतंय ना ही तुम्हाला, हो काही खाली रुद्रप्रयाग गाव आहे समजा. आणि मला म्हणले इथनं दोन ते तीन किलोमीटर जावा, तुम्हाला आश्रम भेटून जाईल, ते आश्रम तुम्ही थांबू शकता, पण तिथं पैसे घेतले. आता बघू आता काय होतंय पुढे जाऊन. ते भुकाला सकाळी कधी जेवण केलं, अजून पोटात काय नाही माझ्या तर.
अलकनंदा बद्रीनाथमध्ये आली आणि अं, मंदाकिनी केदारनाथमध्ये आली ही. आणि ह्या दोघींचा संगम होतून ह्याला रुद्रप्रयाग म्हणते पूर्ण. हे रुद्रप्रयाग गाव आहे ना पुरा, ह्याला रुद्रप्रयाग म्हणते ती बघा असं काहीतरी. आणि आम्हाला इथनं पुढं थांबायला जागा आहे ना.
पचास से ज़्यादा साइकिलिस्ट यूट्यूबर मिलेंगे।
हाँ,
आपका भी टूट गया क्या गोप्रो का?
बहुत साइकिल है. नहीं, मेरा ऊपर का ये है, ग्लास है ऊपर का.
ग्लास टूटा है। मैं भाई लखनऊ से, लखनऊ लखनऊ इंदिरा नगर,
हाँ, लखनऊ में कहाँ पे? इंदिरा नगर, गोल सिटी मालूम है? गोल सिटी वो, हाँ,
गोल चौराहा है हमारे यहाँ से डेढ़ किलोमीटर है।
वहाँ पे मैं अठारह दिन रुका हूँ, मेरा दोस्त रहता है वहाँ पे. और मेरे को एक बात बताओ, ऊपर का माहौल कैसा है अभी बताओ एक बार.
मजे आएंगे यार, एक, एक नंबर भाई।
मस्त है, अच्छा है, स्वर्ग है.
मतलब इस बार सही बताऊँ तो मैं अपने दिल की बात बताऊँ, केदारनाथ स्वर्ग जैसा नहीं रहा यार।
हाँ,
लोगों ने बहुत बेकार कर दिया, लाइक कॉमर्शलाइज्ड हो गया पूरा चीज़।
इस बार नहीं रहा ना?
आपको जब आप जाओगे ना वहाँ पे देखोगे लाइक लोग नया नया होटल, बड़ी बड़ी बिल्डिंग बनाने पे लग गए।
अच्छा,
और इस बार जो मैंने देखा, लाइक हर साल मैं आता हूँ, इस बार देखा तो जो केदारनाथ के पीछे आप बर्फ़ देखने को मिलता है ना, इस बार आपको सबसे टॉप चोटी पे देखने को मिला, केदारनाथ के जस्ट पीछे आपको बर्फ देखने को मिलेगा नहीं पहले जैसा नहीं रहा, वो तो बवाल हो रहा है ना पूरा।
हाँ, बर्फ नहीं है, मतलब पहले जैसा अभी नहीं रहा है, लोगों ने हंगामा कर दिया ना. हाँ, वही मेन बात है ना. त्या बारीनं लय जास्त हंगामा व्हायला लागलाय, त्यामुळं भगवान नाराज है.
नाराज है
इस बार भगवान नाराज है, मैं लिख के देता हूँ भाई. और ये बात सही है क्योंकि लोगों ने पूरा हंगामा कर दिया ऊपर, पुलिस वालों ने.
ये सच है
ये
भाई ढोक लगा के नीचे जाएंगे, क्या पता अपन इसमें आते रहे।
ना ना सारा वही हो गया है भाई पूरा।
नहीं, बहुत हो गया है भाई, इतने झगड़े आ रहे हैं ना देखने में भाई.
अरे हर गाँव।
देख लो भाई, इंस्टाग्राम यूट्यूब फेसबुक खुलता है तो वही दिखता है भाई मेरे को तो. पहले मार रहे एक दूसरे को बहुत ज़्यादा.
उधर ही जाके देखेंगे, हम भी जाएंगे उस दंगे में, हम भी शामिल होंगे।
सचिन भाई तुम वीडियो कहीं डाल रहे हो यार?
वीडियो सही है।
आपल्या महाराष्ट्रातल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये ही पोरगा गेलता अं, त्यावेळेस मा आपल्या महाराष्ट्रातली माणसं एकच फक्त बोलायची ह्या पोराला, अरे आमच्या महाराष्ट्रातला एक पोरगा आहे, तुम्ही त्यांना बघा ओळखता का, तुम्ही त्यांना बघता का? जेव्हा माझी I D दाखवायची M H forty five rider, ज्यावेळेस I D दाखवायची त्यावेळेस ही हे ना माझ्या लयबद्दल ऐकलंय महाराष्ट्रामध्ये गेल्यावरती ह्या पोरानं. मग <laughs> तेव्हापासून ह्या पोराला माझ्या संग ये- भेटायची इच्छा लय होती. जसं ह्यानं माझ्या सायकलवर मराठीमानुस नाव बघितलं तसं त्यानं मला ओळखलं. आधी पाच दहा मिनिटं आम्ही बोलत राहिलो बोलत राहिलो, पण तेव्हा त्यानं मला नाही ओळखलं. पण जेव्हा त्यानं मराठीमानुस ही सायकलीवर नाव बघितलं तेव्हा ती म्हणलं, अरे तुम वही हो क्या यार, तुमसे मिलने का बडा मन था यार मेरा. <laughs> मग त्यावेळेस मला लय भारी वाटलं की माझ्या महाराष्ट्रातल्या माणसांना माझा खरंच लय आदर करते ते, तर लय भारी वाटतंय खरंच. पाऊस येत असतोय, पाऊस येत असतोय, लय जोरान पाऊस येत असतोय. थांबायचं नियोजन करायला लागेल काहीतरी लवकर. आता मी कधी भावान रस्त्यानं पाठीमागं मी कधी जात नाही, पण आज पाठीमागं का निघालोय, कारण की ह्या पोराला लागलं या आणि ह्या पोराला सांभाळून घ्यायचं माझं काम आहे. कारण की भावानं मी एक प्रोफेशनल ह्यातमध्ये केलेलं नाही, मी एक कसं आहे, मला एक अनुभव आहे समजा गोष्टींमधला, तर त्यामुळं कसं म्हणलं पुढं जाणं जाग्याला थांबायला नाही, पुढं चढ लागला तर पाऊस आला तर मग ह्याचं दुखाला आहे ना ते नंतर पुधरण पाणी सुटेल, त्यामुळं पावसात भिजण्यापेक्षा दोन किलोमीटर पाठीमागं जाऊ. आणि रुद्रप्रयागमध्ये एक अं, मंदिर आहे लय मोठं, तिथं मोठं आपल्याला ग्राउंड भेटतं या आणि तिथं आपण थांबू शकतो या. तर मग चला तिथं जाऊन आता आपण थांबवा तिथं.
मंदिरमध्ये सायकल घेऊन डायरेक्ट. ओ थांब, माझ्या सायकल आहे. हर महादेव. ओके, ही बघा, हो का रस्ता समजा असा डाऊन रस्ता आहे, जागेला डाऊन पायऱ्या समद्या आणि समद्या आणि खाली तिथपर्यंत आहे बघा. पहिले पण दोन तीन cycle ride आहेत तिथं बहुतेक वाटतंय, टेंट लागलेलं इथं. चलो भाई, मैं भी तुम्हारे पीछे पीछे आऊंगा. ओ भाई, ओ हो.
और एक मेरा जो बेंगलुरु का है, मेरे को एक पर्ची दी है आपको देने के लिए, सच में बता रहा हूँ, ठीक है।
अच्छा, हाँ
वो सर मिला था और मैं जा रहा था अयोध्या तक, ठीक है।
हाँ
वो सर बोला कि मैं हूँ एम एच राइडर, ठीक है।
हाँ
अब आपका देखा एम एच राइडर, मैं सर्च किया, मैं तुमको मैसेज भी कर रहा था, देखो हाय हेलो, ठीक है।
हाँ है. अच्छा
उस दिन ही देखो अठारह अप्रैल को मैं ग्यारह बारह बजे मैं देख आपको मैसेज किया।
अच्छा, हाँ हाँ, मतलब किसने पर्ची दी है मुझे?
आ, शायद टोकन एक दिया है मेरे को, मैं भी आज तक रखा हूँ संभाल के।
कहाँ से आदमी, कहाँ से?
वो साथ है पता नहीं, बेंगलुरु से, बेंगलुरु से थे।
बेंगलुरु से.
हाँ, नंबर तो नहीं है, हाँ तो एक टोकन दिया है मेरे को, हाँ आपको देने के लिए।
उनका नंबर दिया है उनका कुछ ऐसे कुछ टोकन दिया है. चलो ठीक है, मुझे दे दो, मैं देखता हूँ भाई.
हाँ ठीक है, दे दूंगा।
भावांनो, आता विषय असा झाला का नाही, मी नुकताच कॅमेरा चालू केला तर मला काय माहीत नव्हतं. नंतर मला हा भाव भेटला. हा भाव मला काय म्हणला, बँगलोरमधला कुठला तरी माणूस आहे, सायकल रायडर था कोई नॉर्मल
टेंट लगाना जरूरी है।
नहीं नहीं, <coughs> वो कार में जा रहा था कपल्स।
माणूस हा, कार में जरा कारमध्ये एक माणूस निघाला होता, बँगलोरमधनं होता.
हाँ
ह्या भावाची माझी काही ओळख नाही. आता हा मला बोलतोय. आज विषय असा झाला की ह्याच्यापाशी एक टोकन दिलंय, म्हणजे एक चिठ्ठी दिली काहीतरी. ती चिठ्ठी म्हणला की जेव्हा तुला मराठी माणूस हा एम एच पंचेचाळीस रायडर भेटेल त्यावेळेस त्याच्यापाशी ती चिठ्ठी देते. कहाँ पे है वो?
मेरा तो टाइम भी लगा हुआ है मेरे।
चलो ठीक है, थोडी देर बाद ले लूंगा.
हाँ हाँ ठीक है।
बघू नेमकं काय भानगड आहे, कोण आहे, मला बघू दे नेमकं ही माणूस. त्याआधी मला टेंट लावून घेऊ द्या का.
तर भावांनो, मी फायनली टेंट लावलेला आहे असा मग मस्त मग टेंट लावला आहे. आणि आता ना आता आता मी त्या नंबरवर फोन करणार नाही, पण तुम्हाला पुढल्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार नाही. आता मी थांबलोय, मी थकून गेलो लय जास्त. मी खाली जाऊन फ्रेश होतो, हात पाय तोंड धुतो आणि मग नंतर ना त्यांना फोन करतो. आणि नंतर मला अजून रील अपलोड करायची, मग त्यानंतर ना जेवण करायचं. सकाळी जेवण केलं, त्याच्यावर अजून काही खाल्लेलं नाही. भावांनो, आजचा व्हिडिओ असा काय होता, खूप जास्त मेहनत लागते. तर भावांनो, खरंच तुम्हाला एक सांगतो भावांनो, जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ करा लाईक आणि चॅनलला करून टाका सबस्क्राईब. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, हर हर महादेव, जय हिंद जय भारत, हर हर महादेव, जय महाराष्ट्र.